गोवर्धनपूर गावात सुप्रभात.
साठी अरे बहुजनांच्या हितासाठी खुले अरुणादार, अरे खुले.
मानवतेचे प्रचारक संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती म्हारळगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जल्लोषात साजरी करण्यात आली. जयंती कार्यक्रमाचे नियोजन समाजसेवक राजू नागणे व मित्रपरिवार यांनी केले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून महामानवांना वंदना दिल्या आहेत. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त समाजसेवक राजू नागणे व मित्रपरिवार, युवक यांनी भोजन वाटपसुद्धा केले आहे. अनेक नागरिकांनी याचा लाभ घेतला आहे. दीपस्तंभ वार्ता, कपिल घायवट, म्हारळगाव, कल्याण.
अरे मना मनामध्ये रुजवा गड्यानो रविदासांचे.
आज sant rohidas maharaj यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जन्मजयंतीनिमित्त आज खूप मोठ्या प्रमाणात म्हारळगावाच्या ह्या परिसरामध्ये त्यांच्या या सगळ्या लेकरांनी मिळून एक मोठा प्रोग्राम, एक अन्नदानाचा प्रोग्राम देखील त्याच्यामध्ये समावेश आहे. या पद्धतीने दरवर्षी ते इथं म्हारळगावामध्ये संत रोहिदासांची जयंती ही साजरी करतात आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील त्यांनी आम्हाला इथं उपस्थितीसाठी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि ज-, ज-, त्यांच्या जन्मजयंतीनिमित्त सर्व आपल्या लेकरांना आणि त्यांच्या महाराजांच्या सगळ्या अनुयायांना मी जयंत जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो.
बोले ब्राह्मण संत शिरोमणि मेरी जान बचाओ, एक ऐसा ही कंगन गंगा माँ से मांग के लाओ. बोले रविदास मैं तो हूँ जूती रहा बना.